बातमी Shiubatha संदर्भातली. शिउबाठानं जळगाव ग्रामीणमध्ये निवडणूक लढवून दाखवावी, गुलाबराव पाटलांचं शिउबाठाला आव्हान. मंत्री Gulabrao Patil यांनी शिउबाठाला हे थेट आव्हान दिलंय. जळगाव ग्रामीणमध्ये निवडणूक लढवून दाखवा असं म्हटलंय Gulabrao Patil यांनी.
हे बघा, जळगाव ग्रामीण मतदारसंघ हा शिवसेनेकरता 5 वेळेस आमदार देणारा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये मी तर आव्हान केलं होतं की आम्ही निवडणूक लढवतो आहे हे पक्का आहे, पण ज्यावेळेस संजय राऊत आले आणि त्यांनी सांगितलं होतं की 40 रेडे हे गुवाहाटीला गेले, त्यांचा आम्ही निवडणुकीमध्ये हे 40 आमचे नवीन आमदार पदाचे उमेदवार उभे करून या रेड्यांचा वध करू. तर हा रेडा तयार आहे. संजय राऊतला आव्हान आहे, तुझ्या माणूस कोण आहे त्याला तलवार घेऊन पाठव, Gulabrao Patil तयार आहे मान द्यायला.